नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोरेगावात दोन युवकांना बेदम मारहाण, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगावच्या जुना मोटर स्टँड परिसरात गाडी जायला जागा न दिल्याच्या कारणावरून 9 ते 10 जणांनी दोन जणांना बेदम मारहाण केली. त्यापैकी एकाच्या गळ्यातील 5 तोळे वजनाची सोन्याची चेन चोरून नेल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्यासह 9 जणांचा समावेश आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता घडली. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यातून बुधवारी सकाळी 10:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार उदयसिंह अण्णा वलेकर या 23 वर्षीय शेती करणाऱ्या युवकानं फिर्याद दिल्या. त्यामध्ये नमूद केलं की सोमवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास जुना मोटर स्टँड येथील या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यातून बुधवारी सकाळी 10:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार उदयसिंह अण्णा वलेकर या 23 वर्षीय शेती करणाऱ्या युवकानं फिर्याद दिली. त्यामध्ये नमूद केलं की सोमवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास जुना मोटर स्टँड येथील श्रीकृष्ण बेकरी समोर गाडी जायला जागा न दिल्याच्या कारणावरून हर्षल भैया बर्गे, अक्षय बर्गे, कुणाल शिंदे व आयुष पवार यांच्यासह 4 ते 5 अनोळखी व्यक्तींनी संगनमत करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं डोक्यात फायटरनं आणि दगडानं मारहाण करून मला व सूरज काळे यांना जखमी केलं. हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवेगाळ केली. तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत माझ्या गळ्यातील 2.5 लाख रुपये किमतीची 5 तोळे वजनाची सोन्याची चेन जबरदस्तीने चोरून नेली आहे. वलेकरांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात हर्षल भैया बर्गे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे, कुणाल शिंदे, आयुष पवार व इतर 5 अनोळखी व्यक्तींच्या विरोधात मंगळवारी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी भेट दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले तपास करतात.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.